नमस्कार मित्रांनो, मी Parmeshwar Chavan, Parmeshwar Chavan Beed या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण मागेल त्या सोलर प- कंपनीचे पैसे भरून कसे भरायचे ते सांगूया शेतकऱ्यांना सर्व. अशा पद्धतीने इथे एम के नंबर टाकायचा. वेबसाईट ओपन केलेली आहे. एम के नंबर टाकून सर्च मारायचा. अशा पद्धतीने पूर्ण डिटेल ओपन होईल. डिटेल चेक करायची व्यवस्थितपणे, आपली डिटेल आहे का हे चेक करून घ्यायचं, जेणेकरून दुसऱ्याचा आपला नंबर चुकीचा झाला की दुसरे डिटेल ओपन होऊ शकेल. त्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस दिसेल व पुढे जाण्यासाठी इथं खाल्ल्या चेकबॉक्सला क्लिक करून आपण पुढे पे करूया. तर पे केल्यानंतर आपल्याला पे करण्याचे पर्याय येतात. या पर्यायामध्ये आपल्याला नेट बँकिंग आहे, क्रेडिट कार्ड आहे, डेबिट कार्ड आहे, यू पी आय आहे. आपण ज्यांनी करू करायची इच्छा असेल, आपल्याकडे जे असेल योग्य त्यांनी करू शकता. चला तर मग आपल्याकडे आता U P I Q R code आहे. क्यू आर कोडने स्कॅन करू. सबमिट बटनवरती क्लिक करूया. सबमिट बटनवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर आपण U P I D टाकू शकतो, क्यू आर कोड. तर माझ्याकडे क्यू आर आहे, क्यू आर ओपन करू. क्यू आर ओपन झालेला आहे मित्रांनो. तर आपण आपल्या मोबाईलच्या फोनपे, गुगल पे, पेटीएम जे ऑप्शन असेल आपल्याकडनं त्यात आपण स्कॅन करून पेमेंट करू शकतो. तर धन्यवाद मित्रांनो. कसा आव आपला व्हिडिओ कसा वाटला आपल्याला? जर आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.